सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असणारी निवडणूक म्हणजे सातारा नगरपालिकेची निवडणूक. या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे, हे दोन्ही राजे एकत्रित लढणार का? त्याचबरोबर हे दोन्ही राजे जर एकत्रित लढले नाहीत लढले तर या साताऱ्यात बंडखोरी होऊ शकते का? आणि दोन्ही राजांच्या विरोधात नेमका कोण उमेदवार आहे, कोणतं पॅनेल असणार, या सगळ्या चर्चा सध्या सुरू आहेत आणि यावरती चर्चा करण्यासाठी मी या लाईव्हच्या माध्यमातून आलो आहे. कारण सातारामध्ये वेगवेगळ्या चर्चा सध्या सुरू आहेत. अनेकांना वाटतं दोन्ही राजे एकत्रित लढतील, तर काही जणांचं मत आहे ते एकत्रित लढल्यामुळे गेल्या पाच वर्षांपासून जे कार्यकर्ते तयारी करतायत त्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो आणि त्यामुळं हे दोन्ही राजे कदाचित एकत्रित लढणार नाहीत. बंडखोरी होऊ नये यासाठी हे दोन्ही राजे एकत्रित लढण्याची शक्यता देखील कमी आहे. पण सध्या निवडणुकांचं नि जसं जसं दिवसेंदिवस निवडणुका डोळ्यासमोर येत आहेत, वेळ कमी राहिलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यामुळं दोन्ही राजेंनी आता उदयनराजेंनी तर आम्ही मनोमिलन झालं असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. मात्र शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून अद्याप तशा पद्धती पद्धतीची कोणतीही भूमिका जाहीर करण्यात आलेली नाही, म्हणून अद्याप लोकांमध्ये संभ्रम अवस्था आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या साताऱ्यामध्ये दोन्ही राजांचे पॅनल एकमेकांविरोधात उभे राहतात आणि प्रमुख पॅनल शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि उदयनराजे भोसले यांच्याच कार्यकर्त्यांमध्ये ही निवडणूक दरवेळी होते आणि त्यामुळे यावर्षी हे जर दोन्ही राजे एकत्रित आले तर त्यांना तितकं सक्षम असं आव्हान समोर असेल असं वाटत नाही. आता या दोन्ही राजांनी एकत्रित यावं आलं पाहिजे का, निवडणूक कशी झाली पाहिजे आणि या वर्षीच्या निवडणुकीच्या निवडणुकीचे नेमके मुद्दे काय असणार आहेत या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, हे दोन्ही राजे एकत्रित लढतील का, निवडणुकीमध्ये सध्या काय काय मुद्दे चर्चेत असतील आणि त्यासोबतच विकास, आत्तापर्यंत साताऱ्याचा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, साताऱ्यामध्ये आत्ता नेमके काय काय प्रॉब्लेम आहेत, निवडणुकीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न अजून कोणकोणते राहिलेले आहेत, अजून कोणकोणते प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, या सगळ्याच गोष्टीबाबत आपण या लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तुम्हाला नेमकं या सगळ्या गोष्टींबाबत नेमकं काय वाटतं, निवडणूक कशी झाली पाहिजे, निवडणुकीमध्ये कोणकोणते मुद्दे घेतले पाहिजेत, प्रत्येकानं मला या लाईव्हमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. या सातारा जिल्ह्याला खूप मोठं असं ऐतिहासिक महत्त्व असल्यामुळं सातारा जिल्ह्याच्या कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत एखाद्या या राजधानी साताऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे आणि हा सातारा जिल्हा संपूर्ण देशभरात विविध कारणांमुळे चर्चेत असतो आणि याच सातारा शहराची निवडणूक लागल्यामुळे सध्या या संदर्भात सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर नेमकं या निवडणुकीमध्ये काय होणार आणि या निवडणुकीच्या बाबतीत दोन्ही राजे काय निर्णय घेतात घेत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.